तर गाईज बघा आज मम्मीचं काय चालू आहे बघा. मम्मी पप्पा दोघं जण हे आता महिन्याचा बाजार आहे, महिन्याचा बाजार बघा किराणा माल भरलेला आहे. तर ते सगळं आता आपलं पॅक करून ठेवा लागलात. आणि असं आमचं असते बघा, महिन्यातनं एकदा माल आणायचा आणि सगळं डाळी वगैरे सगळं भरून घ्यायचं आणि मग वरच्यावर लागते तसं आणायलाच लागते, <laughs> एकदा असं काय होतच नाही. तर आता बघा हे सगळं सामान सगळं बघा स्वच्छ करून आता ठेवा लागलं व्यवस्थित. गव्हातलं पाणी बघा किती वाळले, त्यासाठी आता मी आलोय शेतात पाणी द्यायला. बघा पाणी इथं इथं पूर्ण वाळलेलं दिसते बघा मध्ये मध्ये. तर पाणी जरा चालू करतो. गव्हाला पाणी जास्त लागते आणि पाणी कमी पडायला नाही पाहिजे. तर आता हे खाली ओलं आहे पण पुढच्या बाजूला तिकडं वाळलं दिसायला लागले थोडं. हे बघा हे पांढरं पांढरं दिसते ते क्षारवाणी आहे, जरा पाण्यातलं क्षार असते ना तसं दिसायला लागले. पण तरी इथं मध्ये बघा पूर्ण वाळलेलं दिसायला लागले, म्हणजे पांढरा आहे ते क्षार आहे, वाळलेलं नाही आहे. पण इकडं मधल्या साईडला पूर्ण बघा हे जरा चढ असल्यामुळे वाळला दिसायला लागले. हा हा पट्टा, परत तिकडचे पहिले दोन आहेत ना ते पण वाळलेले दिसायला लागले. हा मधल्या पट्ट्यात वल्ला आहे इथून दिसते, पण तिथं जरासं क्षार जास्त असल्यामुळं पांढरं पांढरं दिसायला लागले, पण ते वाळलेलं नाही आहे. त्या साईडला काय बघा काय तर कार्यक्रम आहे बघा, ढोल काय तर वाजा लागलाय, आवाज यायला लागलाय. तुम्हाला पण म्हटलं दाखवूया. त्या सगळेजण लोक चालल्यात तिथून. बघा ते नारळाचं झाड आहे ना तिथं देवाचा वगैरे कार्यक्रम असू शकते. जर गव्हाला बघितला तुम्ही आता पाणी कमी होतं म्हणून पाणी चालू केलो. आणि हे बघा आज बिया घेऊन आलोय मी. हे हे आम्ही टेरेस गार्डनसाठी आणल्या होत्या बिया, ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या. तर त्या बिया शिल्लक आहेत खूप. तर म्हटलं आता फार्मासवरच ठेवूया, कारण की इथं जास्त गरज लागणार. तिकडं काय रोपं नेऊन लावली तरी चालतात, म्हणजे म्हणजे टेरेसवर पण झाडं आहेत ना, तर तिथं पण रोपं नेऊन लावली तरी चालतात ह्यातली. पण खरी गरज आता इथं शेतात आहे, त्यामुळे म्हटलं हे घेऊन जाऊया इथं आणि काय तर लावून पण दाखवणार आहे मी तुम्हाला थोड्या वेळात. चला आता दाखवतो तुम्हाला. आम्ही टेरेस गार्डनिंग करत होतो ना, त्यामुळं आमच्याकडे किती सीड्स आहेत बघा, तुम्हाला सांगतो. हे बघा किती भरल्यात बघा, बियाच बिया, सगळ्या बिया आहेत. फक्त आता लावायची वेळ. आता मी काय करायला लागलो, हे आपलं हरभऱ्याच्या मध्ये मध्ये आहे का नाही मुळा आणि बीट असं लावायला लागलो. आता बघूया त्याचा रिझल्ट कसा आहे ते, ते पण तुम्हाला बघायला मिळेल पुढं. आता तुम्हाला दाखवतो मी कोण कोणकोणत्या बिया आहेत माझ्याकडं ते तुम्हाला दाखवतो. पालक आहे, ही झुकिनी, झुकिनी म्हणून असते ते पण लावणार आहे, लावून दाखवतो तुम्हाला आल्यावर, मग तुम्हाला कसं असते ते दाखवतो. लेट्यूस झुकिनी माहीत असेल तुम्हाला.
हे असं लॉंग असते वांगं काळ्या कलरमध्ये, ते आहे फ्री मिळालेले. त्याच्यामध्ये मी वांग्याचे सीड्स ठेवलेत, वांग्याचे आणि भेंडीचे. काळं वांगं असते ना ते आहे. ब्रोकली पण आहे बघा, ब्रोकली ब्रोकली पण लावतो एक थोडे. आणि कोरिअंडर, टिंडा, टिंडा कोण खाल्ले का आपल्या इकडं ढेमसं म्हणतात बघा, ते पण लावतो थोडं. काकडीचे पण आहेत, देसी ब्रिंजल, हे कोलराबी, टर्निप. आता हा झाला एक लॉट. आता त्यातलं मी काय काय लावणार सांगतो. झुकिनी, ब्रोकली आणि लेट्यूसची बी लावणार आहे. आणि बाकी जे टिंड्याचे लावायचे आहेत ना ते आता मम्मी आल्यावर मम्मीला सांगतो, मम्मी लावेल. दुसरा लॉट आहे बघा, हे चिलीचे आहेत, मिरच्यांचे आहेत. आणि हे आहे फुलांचे आहेत बघा, हे फुलं आहेत. टोमॅटो, कॅप्सिकम, काकडीचं पण आहे बघा. बीटरूट, हां हे बीटरूट एक पाहिजे आहे आपल्याला आत्ता. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, कोरिएंडर, हे आत्ता नको आहे आपल्याला, हे इकडे ठेवूया. हे पण फुलांचं आहे, हे पण काय नको आत्ता. रॅडिश, मुळा, मुळ्याचं पण पाहिजे आहेत. गाजर, गाजर पण आहे, ते पण थोडे लावतो. हे रेड अमरनाथ, लाल माठ भाजी असते ना त्याचं आहे बी. बघा ह्याच्यामध्ये काय निघले काय सांगतो मला. हे लाल भाजी आपण टेरेसवर लावली होती ना, तर त्याचे बी मी थोडेच वापरले होते बघा. हे पॅकेट हाय असं आहे, पिन ओपन करून थोडंच वापरले होते आणि त्या भाजीपासून एवढे बी मिळाले बघा. जवळजवळ दोन पॅकेट बनेल एवढे बी मी आपल्या टेरेस गार्डनवरनं बनवलेत बघा. असं बी पण आपल्याला बनवायला पाहिजे, कारण की शेतकरी म्हटलं की नाही बिया पण साठवल्या पाहिजे. एक आहे किट माझ्याकडं, हे मला गिफ्टमध्ये मिळाले होते एक. तर तुम्ही म्हणत असशील की एवढे बी कुठून आणले, तर हे मी आणले होते ऑर्गॅनिक बाजार डॉट नेटवरून. तर ऑर्गॅनिक बाजार का, तर मला तिथला रिझल्ट चांगला आला होता, एकदा ऑनलाईन घेतलेले, त्यामुळे मी तिथून बी मागवतोय. आणि तुम्हाला सांगतो गाईज, हे एक एक क्विज होती, तर त्याच्यामध्ये मी विन झालो होतो, तर मला हे गिफ्ट भेटलं होतं. हे पूर्ण सीड्सचं किट होतं, तर ते मला गिफ्ट भेटलं होतं. आणि आता त्यातले बघा भरपूर बी आहेत, ते पण मी आता घेऊन आले. आणि ते आता काय काय तुम्हाला दाखवतो, आणि पण आत्ता लावणार नाही, त्यातले ठराविकच लावणार आहे. आता हे बाकीचे काढलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवतो काय काय लावणार आहे मी. हे पण बघा देशी वांग्याचे बी मी आपल्या टेरेस गार्डनवरच्या वांग्यांपासून बनवले होते, तर ते पण साठवून ठेवलेत बघा मी हे कुरकुरेच्या पॅकेटमध्ये, तर हे पण लावू शकतो आपण. असं बी मी साठवून ठेवत होतो भरपूर. आता बीटरूट, याच्यात पण बीट आहे, कॅप्सिकम पण आहे, कॅप्सिक, कोरिएंडर, परत टोमॅटो, मुळा आत्ता खोललेला आहे ते लावूया पहिला. भेंडी, फ्रेंच बीन्सचे पण सीड आहेत बघा. फ्रेंच बॉटल गार्ड म्हणजे भोपळा, ते पण आहे. बिटर गार्ड कारला, spinach, capsicum. दिवशी काय करणार मी गाईज, सीडलिंग आणतो आणि सीडलिंगमध्ये जे रोपं आहेत ना, टोमॅटो, मिरची, परत आपलं ढबू मिरची, कारलं, भोपळा, हे सगळ्यांची सीडलिंग बनवणार आणि मग ते रोपं आल्यानंतर मग हळूहळू आपल्या शेतात लावणार. ते तुम्हाला पुढं बघायला मिळेल. मी जसं टेरेस गार्डनवर करत होतो तसं आता आपल्या शेतात तसं आपल्याला अप्लाय करायचं आहे, कारण की तिथला अनुभव आपण इथं आता कामाला लावायचा आहे. जास्त अनुभव नाही मला, पण शिकायचा प्रयत्न करतोय. तर गाईज चला आता तुम्हाला दाखवायची वेळ आल्या. मी आज कोणकोणते बी लावणार आहे आपल्या फार्महाऊसवर डायरेक्ट. तर सीडलिंग काय नाही आहे, तर डायरेक्ट लावणार आहे. आपल्या हरभरा लावला आहे ना, तर तिथं लावणार आहे. चला तुम्हाला दाखवतो कुठलं उरलं ना. गाजर, मुळा, बीट आणि झुकिनी, ब्रोकली आणि लेट्यूस. हे आता थोडे थोडे बी लावणार आहे मी. बघूया त्याचा रिझल्ट जर चांगला आला तर मग परत जास्तमध्ये लावणार. अजून हे लोकल मार्केटमधून पण भरपूर बिया आणलेल्या, भेंडीच्या, गवारी, परत पालक, कोथिंबीर, परत सूर्यफूल आहे बघा, कारला आहे, असं भरपूर बिया आणल्या होत्या पप्पांनी, ते पण आहेत माझ्याकडं. ही पिवळी फुलाची बी मी टेरेस गार्डनवरून काढलेली, लास्ट ब्लॉगमध्ये मम्मीनं काढल्यात इथले, तर हे पण आहेत बघा माझ्याकडे थोडे. मनीसारखे दिसणारे हे बी कशाचे आहेत ओळखा. तर हे बी आहेत गाईज. गाईज हे मनी नाही आहेत, बी आहेत. हे आहेत बी कर्दळीचे गाईज. टेरेस गार्डनवर आपल्या कर्दळीचं झाड होतं ना, तर त्याचे बी पण आहेत, ते पण लावायचे आहेत. धूरच धूर दिसायला लागला आहे. पलीकडे ऊस काढलाय ना, तर त्याचं वाडा राहिलेलं ते जाळा लागल्यात, तर धूरच धूर आहे बघा आता आज शेतात. तर गाईज बघा आता हे सगळे बी मी लावून आलोय. आता राहिल्यात फक्त हे लेट्यूसचे, कारण की ह्याच्यासाठी मी आता सेपरेट बेड करणार आहे आणि मग बेडवरच लावणार आहे, कारण की ह्याला जरासं सेपरेट करतो, कारण की लास्ट टाईम मी लावलं होतं टेरेसवर, पण ते जास्त बी जर्मिनेट झाले नाहीत, त्यामुळे ह्याला सेपरेट लावणार आहे. म्हणजे रिझल्ट येतोय का ते कळेल. आणि बाकीचे हे सगळे लावलेले आहेत आता. आता तुम्हाला दाखवतो कुठं लावले. ते बघा मध्ये हरभराचे मधली एक लाईन आहे का नाही, ती पूर्ण लाईन अशी लावल्यात मी ओळीनं, कारण की एकाच लाईनला लावल्यात, लक्षात येईल म्हणजे तण वगैरे काढताना ती रोपं जाणार नाहीत निघून, त्यामुळे. आणि तिथं तेवढंच पाणी मारले बघा आत्ता त्या लाईनला. गव्हाला पण पाणी चालू आहे अजून, आता मी जाताना बंद करून जाईन. हे बघा ही पूर्ण लाईन आहे का नाही दोन नंबरची, तिथं लावले. आणि तिकडच्या साईडला ह्या साईडला आहे का नाही शेवटला तिथं बोरजवळ तिथं गाजर लावला आहे थोडा आणि मुळा, हे एवढ्या ह्या दोन लाईनीतच आता बी पेरले बघा मी आज. आणि तिकडं आता बेडला थोडंसं पाणी मारायचं आहे, आपल्या लॉनचं केलं का नाही त्याला पाणी मारतो आणि जातो मग.
तर आता ही पाईप घेतो आणि तिकडं लॉनच्या ह्याला मारायचं आहे. धुरामुळं मला बोलता येत नाही, कारण की धूर सगळा डोळ्यात चाललाय. काय निघतो आता, कुत्र्याला बिस्किट द्यायचं आहे, बिस्किट देऊन मग निघूया. स आल्या आल्या दिला एक पुडा, आता आणि एक देतो. हे रुटीन आमचं झाले, कारण की ते असताना नाही देऊन गेलं तर कसं तर वाटते आम्हाला पण, त्यामुळं एक अटॅचमेंट झाल्या. एक दिवशी तुम्हाला सांगतो काय झालं, तर बाकीची कुत्री आली होती भरपूर आणि ती असं पेरलेल्या तर फिरत होती. तर मम्मीनं काय केलं सांगतो तुम्हाला, मम्मीनं हाडहाड केली तर हे लगेच उठून पळत त्यांच्या मागं, त्यांना बाहेर काढूसपर्यंत ते हल्लंच नाही. बाहेर गेटच्या बाहेर काढलं आणि मग येऊन परत येऊन तिथं बसलं. बघा त्याची जागा तिथं आहे, जाऊन बसले इथं बेडच्या कडेला बसते. आता पाणी मारत होतो म्हणून तिकडे जाऊन बसलं बघा. चला आता त्याला बिस्किट पुडा देतो आणि मग निघूया. आवाज ऐकताच आला बघा लगेच, त्याला लक्षात आलं की मी आता चाललोय. बघा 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 किती धावपळ चालू आहे बघा. तर मला बघा बिस्किट पुड्याचा नुसता आवाज आला का नाही तर बघा कसं करते बघा. त्याला पण आमची सवय लागून गेली आणि आम्हाला पण त्याची सवय लागून गेल्या. फार्महाऊसवर आलं आणि ते दिसलं नाही ना तर कसं तर वाटते. आम्ही म्हणतो अरे कुत्रं कुठे गेले, आज कसं काय आलं नाही, असं आम्हाला व्हायला लागते लगेच. त्यामुळं ते असलं ना बरं वाटते. आणि आम्ही आलं त्याला कुठनं चाहू लागतं काय माहीत, लगेच येतेच असा विषय. तर आता बिस्किट दिलं, आता जातो पटकन आवरून, बोर बंद करतो आणि निघूया. चला.